वळूया पुढल्या बातमीकडे. गोपीचंद पडळकरांच्या सभेमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे फोटो. नाशिकमध्ये आयोजित हिंदू विराट सभेमध्ये बिश्नोईचे फोटो झळकले. नाशिकच्या सिडको परिसरामध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. किरण, पडळकरांची सभा होती आणि किरण पडळकरांच्या या सभेमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे फोटो झळकवण्यात आलेत, काय अधिकची माहिती?
संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नाशिकच्या सिडको भागामध्ये गोपीचंद पडळकर यांची सभा होती. विराट हिंदू मोर्चाच्या वतीने या सभेचं आयोजन हे करण्यात आलेलं होतं आणि प्रमुख वक्ते म्हणून गोपीचंद पडळकर यांना बोलवण्यात आलेलं होतं. मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा या सभेला झाल्याचं बघायला मिळालं आणि याच कार्यक्रमामध्ये लॉरेन्स बिश्नोई यांचे फोटो हे झळकलेले आहेत. काही लोकांनी त्यांचे फोटो घेऊन या कार्यक्रमामध्ये आलेले होते. नेमकं आता यामागचं कारण आता समजू शकलेलं नाहीये, पण गोपीचंद पडळकर यांचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये लॉरेन्स बिश्नोईंचे फोटो झळकल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
नक्कीच धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.